सध्या सर्वत्र पाणी टंचाई फार मोठ्या प्रमाणात आपल्याला जाणवते आहे. गावं, वस्त्या, मोहल्ले, गल्ल्या सगळ्या पाण्यासाठी तरसत आहेत. ही तरसलेली पाण्यासाठी गावं पाहून असं वाटतं की पाणी हे जीवन असतानाही या लोकांना अजूनही त्या जीवनाचं पर्यंत आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू शकलेलो नाही. पाणी टंचाईवर मात करण्यासाठी आपण निसर्गामध्ये जायला हवं. ही निसर्ग, ही झाडं पाण्यासाठी गरजेची आहेत. असं म्हणतात की झाडं पावसाला निमंत्रण देत असतात आणि झाडांच्या निमंत्रणावरच पाऊस आपल्याकडे येत असतो. मग ह्या झाडांसाठी, या निसर्गासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. ही झाडं लावली, ती वाचवली, ती मोठी झाली म्हणजे आपल्याकडे मोठा पाऊस येईल. आणि हा जो पाऊस आहे तो जर आपण जमिनीत मुरवला तर मुरवलेलं पाणी आपल्याला पुढं कधीतरी वापरता येईल. पावसाचं वाहतं पाणी आपण थांबवलं पाहिजे, थांबतं पाणी रांगवलं पाहिजे, रांगतं पाणी जिरवलं पाहिजे आणि जिरवलेलं पाणी ते आपण नंतर वापरलं पाहिजे. अशा प्रकारे पाण्याचा पुनर्वापर करून आपण निसर्गाने दिलेलं पाणी निसर्गातल्या या जीवांसाठी आणि आपल्यासाठी वापरू शकतो. आपल्या पुसदचे माजी मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक यांनी जलसंधारणाचं फार मोठं काम आपल्या महाराष्ट्र राज्यात उभं केलं. त्यांनी जलसंधारण हा स्वतंत्र असा विभाग आपल्या महाराष्ट्र शासनाच्या मंत्रालयामध्ये सुरू केला. जलसंधारणाच्या निमित्तानं आपण पाणी वाचवण्याचा जो संदेश आहे तो स्वीकारला पाहिजे. ती काळाची गरज आहे. सुधाकरराव नाईकांनी दिलेल्या पाणी वाचवण्याच्या मंत्रावर जर आपण राहिलो तर ही दुष्काळाची स्थिती आपल्याला नक्कीच दूर करता येईल. उद्याच्या जलसंधारण दिनाच्या निमित्तानं आपल्याला सर्वांना पाणीदार शुभेच्छा. धन्यवाद.